हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. गेटवे इंडिया तर बघून झाले आमचं. तर संध्याकाळचे ना सहा वाजले, तर मी लोकल ट्रेनमध्ये बसले. कुठं जाणार आहे ते पुढे जाऊन तुम्हाला सांगते. आता सध्या मी ना दादर स्टेशनला उतरली आहे. म्हणजे दादर स्टेशनला खूप पाऊस म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आणि गेटवे इंडियाला संध्याकाळी पाच वाजल्यापासून पाऊस होता. तर जेवढं मला शूट करायला भेटलं मी तेवढं शूट केलं. हे बघा पाऊस किती पडायला लागले, भरपूर प्रमाणात पाऊस पडायला लागले. सकाळी तर पाच वाजता घर सोडले आणि सं दिवसभर फिरायला लागले. तर माझा अवतार पूर्ण असं चेंज झालं आहे, पूर्ण असं थकल्यासारखं असं झालं आहे. तर दादर स्टेशनच्या बाहेर आलं, तिथं फुल मार्केट आहे ना, तिथं आलं. फुलं तर इकडे खूप स्वस्त भेटतात ते आणि भरपूर असे वेगवेगळे प्रकार भेटतात ते. तर दादरात जेवढी फुलं भेटतात ते तेवढं फुलं कुठंच भेटत नाही. आणि इथं बघा आम्ही टॅक्सीची बराच वेळ वाट बघत होती. तर जोपर्यंत ती फुल होऊन पुढे जात नाही, दुसरी येत नाही. तर आम्ही गेलतो तेव्हा फुल झालती तिकडे, ती निघाली तर दुसरी टॅक्सी आली, तर टॅक्सीत बसलो आम्ही. तर कुठं जाणार आहे पुढे दाखवते तुम्हाला, सांगते कुठं कुठं जाणार आहे. आज दोन ठिकाणी जाणार आहे. इथं पण भरपूर पाऊस आहे, पण आता थांबला आहे. भरपूर वर्षांनी ना दादरला आले, तर काय काय चेंज झालं आहे, काय काय नाही बदल, हे सगळं बघून खूप म्हणजे असं प्रसन्न झालं आणि आनंद पण झाला आहे की पहिले आम्ही कसं महिन्या महिन्याला येत होतो इथं दादरला, आणि आता भरपूर वर्षांनी आली तर पूर्ण असं चेंज झालं ना, ते बघूनच असं वेगळंच वाटत आहे. संध्याकाळचे ना साडेसात वाजले, तर टॅक्सीवाल्याने तिथं सोडलं आणि तिथून आम्ही चालत चाललो आहे. तर कुठपर्यंत टॅक्सीवाल्याला सोडायचं तिथं सोडलं आणि तिथून आम्ही चालत चाललो आहे. आणि जास्त नाही, पाच दहा मिनटं लागले. तर इथं बघा समोर कुठे आहे. तर त्यांनी पुढच्या साईडला सोडायचं तर ना त्यांनी पाठच्या साईडला सोडलं आहे. तर पुढची साईड मला माहिती होती, पाठच्या साईड मी पण पहिल्यांदाच आली, तर थोडंसं कन्फ्यूज वाटायला लागले. संध्याकाळी ना साडेसात वाजलेत, तर आम्ही कुठं आलो आहे बघा, सिद्धिविनायक मंदिरात आलो आहे दर्शनाला. तर इथपर्यंत मुंबईला आलो आहे म्हटलं तर सिद्धिविनायक मंदिर करूनच जायचं म्हटल्यावर. आणि पहिल्यांदा आले, दहा वर्षात पहिल्यांदा आले. पहिले तर मी महिन्या महिन्याला सिद्धिविनायक मंदिरात येत होती, महिन्याला आठ दिवसाला असं, म्हणजे मला जसं वेळ भेटायचं ना मी तसंच कपल्या सिद्धिविनायकला यायची, संकष्टीला, अंगारकी चतुर्थीला, आणि नक्की यायची इकडे. तर आता लय वर्षांनी आलं, आता मुंबईला आलं म्हटलं तर सिद्धिविनायकचं दर्शन करून जायचंच नाही. आता सिद्धिविनायक दर्शनाला आलो आहे. फोटोशूट आणि व्हिडिओशूट आहे ना अलाउड नाही आहे आतमध्ये, तर जेवढं बाहेरचं मी करायचं तेवढं मी केलं आहे. माझा कार्तिक पण खुश झाला आहे, तो पण पहिल्यांदा आला आहे तर सिद्धिविनायक मंदिरात, तर तो पण खुश आणि मी पण खुश, कारण की मी पहिले सारखं सारखं येत होते, आता लय वर्षाने आले तर असं खूप आनंद झाला. तर इकडे हे बघा फुल मार्केट आहे, अजून पण रात्रीचे चालूच असतात, रात्रभर चालू असतात वाटतं इकडे. रात्रीचे ना पहिल्यांदा आली सिद्धिविनायक मंदिराला. तर येत होती मी, सकाळचीच येत होते, दहा बारा बाराच्या आतच दर्शन करून मी घरी जायचे. तर दर्शन तर झाले, आता आम्ही निघालो आणि आतमध्ये सूट अलाउड नाही म्हणून. आणि आम्हाला आठची आरती पण भेटली, गणपती बाप्पाची आरती पण भेटली. दर्शन पण खूप सुंदर झालं, चांगलं वाटलं, मन प्रसन्न झालं, आनंद पण झाला. आणि इथं बघा आम्ही निघालो आहे आता. माझ्यासोबत तर माझी मम्मी आणि माझ्या बहिणीचा मुलगा, मी आणि माझा कार्तिक, आम्ही चौघंजणच फिरायला लागलो सकाळपासून. गणपती बाप्पाचं तर दर्शन झालं आहे आणि आता मी कुठं निघाले तुम्हाला सांगते आणि दाखवते पण. दादरला ना स्वामी समर्थाचं मठ आहे, तर स्वामी समर्थाच्या मठात आले दर्शनाला. गणपती बाप्पाचं पण दर्शन झालं आहे. आता स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेणार आहे. स्वामी समर्थाचं मठ पण दादरला पण आहे, ते पण मला माहीत नव्हतं, आताच मला माहीत पडलं. तर गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं, तर महाराजांचं पण दर्शन घेतलं. आतमध्ये शूटला अलाउड नाही आहे म्हणून बाहेरूनच शूट केलं. महाराजांचं पण दर्शन खूप सुंदर आणि छान झालं. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सगळ्यांना. श्री स्वामी.